आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. तर चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. थोड्याच वेळात आपण आपला लाईव्ह लगेच बंद करणार आहोत. त्यासाठी थोड्या वेळापूर्वच आपण आपण लाईव्ह घेऊ. तर लवकरात लवकर लाईव्हला आपल्या व्हिजिट करा, जॉईन करा. पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. तर चला या लवकर लवकर आपल्या लाईव्हवरती सगळेजण पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर लाईव्हला या पटापट पटापट. लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
काम करता का?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, लाईव्ह कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला.
टाइम
डोळ्यात काय गेलं काय माहित.
टाइम
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह वरती या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपलं लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. या पटापट पटापट लाईव्ह मध्ये. सर्वांनी लवकर लवकर लाईव्ह वर या.
काय करायचं?
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला या. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा.
चडी फाटली ना.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर कमेंट बॉक्स मध्ये या. नुसतं शिशीवर बसू नका.
ती दुसरी कुठे आहे? ती इकडं.
ती तिथं ती नाही वाटत. बाहेर बाहेर आहे, बाहेर.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
आहे ना तिथं.
चला पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा.
हा?
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
ए, इकडं वा, इकडं वा. वा इकडं जा. तू जा इकडं रे, प्लीज. तू शाळेची चड्डी का घालायला दाद्या?
आम्ही थोडं खेळायला.
कुठं?
ओ काकी बघा याच्यामध्ये डोळ्यावर निघतच नाही.
चला पटापट पटापट.
तीन खडे निघले.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
शुक्ला मारलं का आता?
चला लवकर लवकर या लाईव्हवर. अजून कोणीच नाही आलं बाबा लाईव्हला.
वा.
नाही दुखत का?
आता कोणी बोलायला विचार? आता खेळताना दुखतं? आता बोला.
हा का? गरज नाही शेकून घ्या.
बाप एकदम.
चला पटापट पटापट या लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
पप्पा, तुम्हाला डाळ भाताशिवाय दुसरं काय बनवता नाही येत?
हो. काय?
म्हणजे असं भाजी.
चपात्या बनवता येत्यात.
भाजी.
भाजी बनवता येते.
कोणची?
कोणची बी येते.
होय, जाऊ दे आता, खाऊ.
बनवा ना भाजी.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
एखाद्याचं सूट नाही घ्यावा हो माणसं.
आपला लाईव्ह एकच जण आहे शिशीवर, कोण आहे काय समजत बी नाही, कमेंट बी नाही करत, काय बी नाही करत.
किती हे सुद्धा मला बाहेर बसून बसून दात दुखतात.
<laughs> दारू.
काय लसूण टाका ना. आ? सीसीवर फक्त एकच जण आहे बाबा, कोण आहे माहिती नाही ते पण.
बरं झालं ते पैसे अकाउंटला टाकायला डायरेक्ट रोकडा देऊन लगेच पार्सल मध्ये पार्सल पैसे.
कोण?
कंपनीमध्ये हातात द्यायचं बंद केलं आता.
हा.
दररोज देणार आता.
कंपन्या लय पॉस होत चाललेत रे आता.
बरं होईल ना माझं तिथल्या तिथंच लगेच जायची गरज नाही बँकेत टाकायला. लगेच माय मागा आता फोन करून मला पैसे माग.
ला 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 ला.